केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने शनिवारी कांदा निर्यात बंदी मागे घेण्याबाबत अधिसूचना काढली. त्यामध्ये प्रतिटन पाचशे पन्नास डॉलर किमान निर्यात मूल्याची अट घातली. त्याच दिवशी रब्बी उन्हाळ कांदा दरात क्विंटल मागे सरासरी चारशे ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत वाढ दिसून आली. ही दराची सुधारणा फक्त एका दिवसापुरतीच उरली. कांदा पुन्हा पाचशे रुपयांपर्यंत गडगडल्याने निर्यात बंदी मागे घेण्याचा निर्णय शेतकऱ्यांसाठी कुठल्याही फायद्याचा नसल्याचे समोर आले आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करत असल्याचे केंद्र सरकारकडून दाखविण्यात आले. मात्र प्रतिटन पाचशे पन्नास रुपये किमान निर्यात मूल्यासह निर्यात शुल्क लावण्यात आले. त्यातच निर्यात करताना सीमा शुल्क विभागाची प्रणाली अद्ययावत नसल्याने तीन दिवस गोंधळ कायम होता. कांदा खरेदी व निर्यात खर्च निर्यातदारांना परवडत नसल्याने पुन्हा दरात घसरण झाली. Vidarbha news bureau, Nashik.